नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. म्हातारपणात नवऱ्याने दिलेली शिकवण कामी आली. जेव्हा मुलांनी आणि सुनांनी आईलाच आपल्या डोक्यावरचे ओझे समजले, तेव्हा आईने असे काही केले की मुलांच्या पायाखालची जमीनच सरकली. चला तर ते ह्या कथेमार्फत आपण समजून घेणार आहोत की ती कोणती शिकवण होती जी नवऱ्याने आपल्या बायकोला दिली होती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. सकाळची वेळ होती. पुष्पा स्वयंपाकघरात चहा बनवत होत्या. तेवढ्यात त्यांची मोठी सून आत आली आणि तिरकस बोलत म्हणाली, आई काय झालं, अजून चहा तयार नाही झाला का? पुष्पा हसत म्हणाल्या, बाळा बस, येतच आहे. नाश्ता करत होते म्हणून थोडा उशीर झाला. आता चहा लगेचच होईल. सुमन चिडून म्हणाली, चला मीच घेऊन जाते चहा, तुम्ही हा नाश्ता घेऊन जा. तुमच्या भरोशावर राहिलो तर चहा मिळणारच नाही. मी खूप त्रासली आहे तुमच्यामुळे. संपूर्ण घर उपाशी आहे आणि तुम्ही इतक्या सावकाश काम करताय. पुष्पा मृदू आवाजात म्हणाल्या, बाळा आज सुरेशने थोडे पक्वान्न करण्यास सांगितले होते म्हणून थोडा उशीर झाला, नाहीतर तुला माहीत आहे ना मी चहा किती पटकन बनवते. सुमन व्यंग करत म्हणाली, हो हो माहीत आहे, किती लवकर करता तुम्ही सगळं. हे ऐकताच नुकताच स्वयंपाकघरात आलेला सुरेश मध्येच म्हणाला, सुमन तू आईशी अशा तऱ्हेने कसं बोलू शकतेस? थोडी तरी लाज ठेव. आई ह्या वयातही आपल्यासाठी एवढं करते. सुमन, आजपासून आईशी असं अपमानास्पद बोललेलं मला चालणार नाही. सुरेशचं बोलणं ऐकून सुमन उपहासाने म्हणाली, असं आहे तर मग तुझ्या आईलाही सांग की तिला हळूहळू काम करायचं असेल तर एकाच जागी बसून राहू द्या, आम्ही स्वतःच करून घेऊ. असं म्हणत सुमन चहा आणि नाश्ता घेऊन बाहेर निघून गेली. सुरेशने आईकडे पाहिलं आणि म्हणाला, आई तुला काय गरज आहे इतकं काम करायची? तू आपल्या खोलीत शांतपणे आराम का करत नाहीस? तुझ्या दोन दोन सुना आहेत, त्या स्वतःच करून घेतील ना? पुष्पा काहीच बोलल्या नाहीत. त्या शांतपणे चहा घेऊन आपल्या खोलीत निघून गेल्या. गावातील सर्वात मोठ्या घरात राहणाऱ्या पुष्पाने आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या दोन मुलांसाठी, सुरेश आणि मोहनसाठी अर्पण केलं होतं. पतीच्या निधनानंतर त्यांनी आपल्या मुलांना वाढवताना कोणतीही कसर ठेवली नव्हती. पण काळ बदलला आणि त्यांच्या आयुष्यातही बदल घडत गेला. मुलांच्या लग्नानंतर अशा सुना आल्या की हळूहळू घरात पुष्पाचं महत्त्व कमी होत गेलं. त्यांच्या मनाला मोठी जखम झाली होती आणि रडत म्हणाल्या, मी इतकं ओझं बनले आहे का की माझीच लोकं आता मला तिरस्काराने बोलतात.
त्यांना जुन्या आठवणींनी गाठलं. त्यांच्या डोळ्यांसमोर तो दिवस उभा राहिला जेव्हा त्यांच्या सुना सुमन आणि रेखा त्यांच्या खोलीत आल्या होत्या. सुमन खोलीत शिरताच म्हणाली, आई, तुम्ही इकडे आरामात बसून राहता आणि आम्ही दिवसभर घरकाम करतो. काहीतरी तुम्हीही केलं पाहिजे. इतकाही आराम करणं चांगलं नाही. रेखानेही तिला पाठिंबा देत म्हटलं, हो आई, थोडा हातभार लावा. शेवटी हे घर तुमचंही आहे. फक्त बसून राहून काही चालणार नाही. असंच राहिलं तर आजारी पडाल आणि एकदा आजारी पडलात तर तुमची काळजी कोण घेणार? आम्हाला तर आधीच कामातून वेळ मिळत नाही. तुमची सेवा करण्याइतका वेळ तरी आमच्याकडे नाही. म्हणून चांगलं तेच आहे की तुम्ही स्वतः काहीतरी केलं पाहिजे. पुष्पाला त्यांच्या सुनांची बोलणे फारच टोचत होती, पण त्या स्वतःला सावरत म्हणाल्या, बाळा, मला असं रिकामं बसायचं नाहीये, पण मला असं वाटायचं की तुम्हाला माझं घरकाम करणं आवडणार नाही, म्हणून मी माझ्या खोलीत बसत होते. मग हळूच त्या पुढे म्हणाल्या, बाळा, तुम्ही सांगाल ते काम मी करेन. सांगा, मला काय करायचं आहे? सुमनने आपल्या सासूचं बोलणं ऐकताच उत्तर दिलं, अरे, यात विचारायचं काय? घरात कामांची काही कमी आहे का? असं करा, आजपासून सकाळ संध्याकाळचा चहा नाश्ता तुम्हीच करत जा आणि लहान सहान घरकाम पण तुम्हाला माहीतच आहेत, तीही तुम्हीच बघा. असं म्हणून दोन्ही सुना खोलीतून बाहेर गेल्या आणि पुष्पा तिथेच शांत उभ्या राहिल्या. पुष्पा अजूनही हे सगळं आठवत होत्या. तेवढ्यात सुमन खोलीत आली आणि म्हणाली, आई, 2 तास झाले, तुमच्या चहा झाला असेल ना? आता जेवण बनवायला लागा. पुष्पाने सुमनकडे पाहिलं आणि म्हणाल्या, हो बाळा, येत आहे. थोडा डोळा लागला होता. सुमन तिरकस स्वरात म्हणाली, बरोबर आहे, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा झोपता, कारण करायचं काय आहे तुम्हाला? आणि आम्हाला बघा, तुमच्यामुळे कुठे बाहेर फिरायलाही जाता येत नाही. जेव्हा जेव्हा मी तुमच्या मुलाला सांगते की कुठे फिरायला जाऊया, तेव्हा तो म्हणतो, आईला एकटीला कसं सोडून जाऊ? आणि राहिला दिरांचा प्रश्न, तर ते आणि रेखा तर जेव्हा इच्छा होईल तेव्हा बाहेर फिरायला जातात. सुमनच्या ह्या बोलण्याने पुष्पाला खूप वाईट वाटलं. त्या म्हणाल्या, मी आजच सुरेशशी बोलेन की तो तुला कुठेतरी फिरायला घेऊन जाय. माझी काळजी करण्याची काही गरज नाही, मी माझं काम स्वतः करू शकते. इतकं ऐकताच सुमन चिडून म्हणाली, काही गरज नाही त्याला सांगायची, आणि हो, आता पटकन जेवण तयार करा. असं म्हणून सुमन खोलीतून निघून गेली. सुमनच्या तोंडून असे शब्द ऐकून पुष्पाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी डोळे पुसले आणि जेवण बनवायला स्वयंपाकघरात गेल्या. जेवण बनवता बनवता पुष्पाला 2 दिवसापूर्वीचा एक प्रसंग आठवला. दुपारची वेळ होती. सुमन आणि रेखा त्यांच्या खोलीत गप्पा मारत बसल्या होत्या. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. सुमनने दरवाजा उघडला तर बाहेर तिची मैत्रीण लता उभी होती. अरे लता, ये ना, किती दिवसांनी आलीस, सुमन आनंदाने म्हणाल्या.
लता आत आली आणि सोफ्यावर बसत म्हणाली, हो गं, लग्नानंतर इतकी व्यस्त झाले की भेटायलाही वेळ मिळाला नाही. बाकी सांग, तुझं वैवाहिक जीवन कसं चाललंय? सुमनने मोठा श्वास घेतला आणि म्हणाली, नको विचारूस गं, माझं नशीबच खराब आहे. लता आश्चर्याने म्हणाली, असं काय झालं? तेव्हा रेखाही संभाषणात सहभागी झाली आणि म्हणाली, अगं काय सांगू लता, या घरातली सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आमच्या सासूबाई. दिवसभर बसून असतात, काहीच काम करत नाही. ना चांगला स्वयंपाक करतात, ना घरकामात काही मदत करतात. लता आश्चर्यचकित होऊन म्हणाली, असं? पण म्हाताऱ्या माणसांना असाही आरामच हवा असतो ना, मग तुम्ही त्यांना एवढं काम का लावून देता? सुमन हसत म्हणाली, अगं काम करून घेणं तर लांबची गोष्ट आहे. आम्हाला तर असं वाटतं की त्या कुठल्या तरी नातेवाईकांकडे निघून जाव्यात, नाहीतर वृद्धाश्रमात जाऊन राहावं. निदान आम्ही तरी शांततेत राहू. रेखाही मान हलवत म्हणाली, बरोबर म्हणतीयस दीदी, आपलं आयुष्य जणू थांबून गेलंय. नेहमी त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं, त्यांची सेवा करावी लागते. खरं सांगू का, मी तर माझ्या नवऱ्याला मोहनला सांगूनही टाकलंय की आईला वृद्धाश्रमात पाठवलं पाहिजे, पण त्याला नेहमी आईचीच काळजी असते. लताने आश्चर्याने विचारलं, अरे पण सुमन, तुझा नवरा काय म्हणतो यावर? सुमनने नाक मुरडत संतापाने उत्तर दिलं, सुरेशला मी कित्येकदा सांगितलं की आपल्यालाही आपलं आयुष्य जगायचं आहे, पण तो उलट माझ्यावरच रागवतो. माझं तर मन होतं की त्यांना आजच वृद्धाश्रमात पाठवून द्यावं. लता जरा गंभीर होत म्हणाली, पण यार हे चुकीचं आहे. अखेर त्यात तुमच्या सासू आहेत, तुमच्या नवऱ्यांना त्यांनी वाढवलं, लहानाचे मोठं केलं. रेखाने नाक उडवत व्यंगाने हसत म्हणाले, अगं लता, तू पण तेच जुन्या जमान्यातलं बोलू लागलीस. आजकाल कोण करतो एवढी सासू सासऱ्यांची सेवा? आणि तसाही आमचा विवाह आमच्या नवऱ्यांशी झालाय, त्यांच्या आईशी नाही. या सगळ्या गोष्टी पुष्पा त्यांच्या खोलीत बसून ऐकत होत्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की त्यांच्या सुनांना त्यांच्याविषयी असं वाटेल. त्या स्वतःशीच विचार करू लागल्या, मी खरंच या घरात माझ्या सुनांसाठी ओझं बनले आहे. पुष्पा आठवणीत हरवलेल्या होत्या. तेवढ्यात सुमनचा मोठा आवाज आला, आई, आज जेवण होईल की हॉटेलमध्ये जाऊन मागवू? सुमनच्या आवाजाने पुष्पा हादरल्या. त्या पटकन उठून स्वयंपाकघरात गेल्या, जेवण तयार केलं आणि चपात्याही करून डब्यात ठेवून दिल्या. मग त्या सुमनला म्हणाल्या, सुनबाई, मी जेवण करून ठेवलं आहे, मला थोडा थकवा जाणवतोय, मी खोलीत जाते. सुमनने काहीही उत्तर दिलं नाही. पुष्पा खोलीकडे चालत असताना रेखाने त्यांचा मार्ग अडवला आणि म्हणाली, आई, तुम्हाला आज जेवण बनवायचं नव्हतं तर आधीच सांगायचं ना. पुष्पा आश्चर्याने रेखाकडे पाहत म्हणाल्या, सुनबाई, मी तर जेवण बनवलंय, तू असं का म्हणतेस? रेखा वैतागून म्हणाली, हो, माहीत आहे मला की तुम्ही जेवण बनवलंय, पण इतकं कमी केलं की ते न केलेलंच बरं होतं.
जर एवढा आळस येत असेल तर मला आधीच सांगायचं, मी करून घेतलं असतं. संध्याकाळी जेव्हा सुरेश आणि मोहन घरी आले तेव्हा त्यांच्या पत्नी सुमन आणि रेखा आधीच त्यांची वाट पाहत होत्या. सुरेश आणि मोहन घरात शिरताच दोघी सुनांनी एक सुरात तक्रारीचा पाढा वाचायला सुरुवात केली. सुमनने तक्रारीच्या सुरात सुरेशला उद्देशून म्हटलं, बघा, तुमच्या आईची अवस्था, दिवसभर झोपत असतात, स्वयंपाक करायलाही मन नाही करत. आज कसंबसं काही चपात्या केल्या, पण इतक्या थोड्या की कुणाचं पोटही भरू शकणार नाही. सुरेश आश्चर्यचकित होऊन म्हणाला, आईने असं केलं? पण आई तर नेहमी सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेते. त्याचवेळी रेखा म्हणाली, काळजी? भाऊजी, तुम्ही तर नेहमी आईचीच बाजू घेत असता, पण जर आज पाहिलं असतं ना तर समजलं असतं. मी तर त्यांना स्पष्ट सांगितलं होतं, जर जेवण बनवायचं नसेल तर आधीच सांगा. पण इतका अलगर्जीपणा, हे तर अतिच झालं. मोहन रागाने म्हणाला, खरंच आई, तू असं केलंस? पुष्पा दुःखाने म्हणाल्या, बाळा, मी पूर्ण जेवण बनवलं होतं, कदाचित थोडं कमी पडलं असेल. सुमनमध्येच म्हणाली, अरे हे तर तुम्ही प्रत्येक वेळी म्हणता, पण सत्य हे आहे की आता तुम्हाला आमची अजिबात काळजी राहिलेली नाही. रेखानेही सुमनच्या बोलण्याला दुजोरा देत म्हटलं, हो दीदी, बरोबर म्हणताय. सुरेश चिडून म्हणाला, आई, हे सगळं काय आहे? तुला आता आमची काहीच काळजी वाटत नाही का? जर तू थकली होतीस तर आधीच सांगायचं ना. रोज घरी आल्यावर हे सगळं ऐकावं लागतं. पुष्पा डोळ्यात अश्रू आणून म्हणाल्या, सुरेश, मी कधीही कुणाकडे तक्रार केली नाही. मला फक्त एवढंच हवं होतं की सगळे आनंदी राहावेत. पण आज तुझ्याकडून हे सगळं ऐकून मला खूप वेदना होत आहेत. तेवढ्यात मोहन रागाने म्हणाला, आई, आता या गोष्टी आम्हाला ऐकवू नकोस. हे बोलून सुरेश आणि मोहन दोघंही आपल्या खोल्यांमध्ये निघून गेले. पुष्पा एकट्याच उभ्या राहिल्या. त्यांचे डोळे अश्रूंनी भरून आले. त्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की त्यांचे स्वतःचीच मुलं त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. त्या शांतपणे आपल्या खोलीत निघून गेल्या. गावातील सर्वात मोठ्या घरात राहणाऱ्या पुष्पाने आपलं संपूर्ण आयुष्य आपली दोन्ही मुलं सुरेश आणि मोहनसाठी समर्पित केली होती. पतीच्या निधनानंतर त्यांनी आपल्या मुलांना वाढवण्यात कोणतीही कमतरता ठेवली नव्हती. पण काळ बदलला. मुलांच्या लग्नानंतर अशा सुनांनी घरात प्रवेश केला की हळूहळू पुष्पाचं महत्त्व कमी होत गेलं. सुनांचे तिरस्कार, अपमान आणि मुलांची उपेक्षा यामुळे त्या आतून तुटून गेल्या होत्या. त्या रात्री खोलीत गेल्यावर पुष्पाच्या डोळ्यातून अश्रू वाहतच राहिले.
त्यांना आपले पती राधेश्याम यांचे शब्द आठवू लागले. राधेश्याम नेहमी म्हणायचे, पुष्पा, नेहमी थोडेफार पैसे आपल्या स्वतःजवळ साठवून ठेव. काळाचा काही नेम नाही, कधी काय होईल सांगता येत नाही. पुष्पाने आपल्या पतीच्या ह्या शिकवणीला कधीही विसरलं नव्हतं. हळूहळू त्यांनी आपल्या गरजा कमी करून काही पैसे बाजूला ठेवले होते. रात्रभर अश्रू ढाळल्यानंतर त्यांनी ठरवलं की आता त्या हे सगळं अधिक सहन करणार नाही. सकाळी त्यांनी आपल्या मुलांना आणि सुनांना बोलवलं आणि शांतपणे सांगितलं, आता मी इथे राहू शकत नाही. मी त्या छोट्या घरात राहायला जाणार आहे, जे तुमच्या वडिलांनी आपल्यासाठी कधीकाळी विकत घेतलं होतं. तिथे मी माझ्या पद्धतीने जगेन. सुरेश आश्चर्यचकित होऊन म्हणाला, आई, तू असं का बोलतेस? तुला इथे कोण त्रास देतंय? पुष्पाने हलकसं हसत उत्तर दिलं, त्रास नाही रे बाळा, पण आता मला माझं आयुष्य माझ्या मर्जीने जगायचं आहे. सुनांनी एकमेकींकडे पाहिलं. रेखा वैतागून म्हणाली, आई, तुम्ही एकट्या तिथे कशा राहणार? इथे सगळ्या सुविधा आहेत. पुष्पा गंभीर स्वरात म्हणाल्या, सुविधांपेक्षा सन्मान अधिक महत्त्वाचा असतो सुनबाई. त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले, पण त्यांनी ते पुसून टाकले आणि गावाच्या बाहेर असलेल्या आपल्या छोट्या घराकडे निघाल्या. त्या घरात पोचताच त्यांच्या मनाला एक प्रकारचा हलकापणा वाटला. हे घर त्यांचं स्वतःचं होतं, जिथे त्यांना कोणीही तिरस्काराने बोलणारं नव्हतं. त्या घरात राहून त्यांनी आपल्या साठवलेल्या पैशांचा उपयोग करून नवीन जीवनप्रवास सुरू करण्याचा निर्णय घेतला. गावातील मुलांच्या शिक्षणाची दयनीय स्थिती पाहून त्यांच्या मनात एक नवीन भावना जागी झाली. त्यांनी आपल्या घरातच मुलांना शिकवायला सुरुवात केली. सुरुवातीला काही मोजकेच मुलं आली, पण पुष्पाच्या शिकवण्याच्या पद्धतीने आणि प्रेमळ स्वभावाने लहान मुले त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागले. हळूहळू संपूर्ण गावातील मुलं त्यांच्या घरात शिकण्यासाठी येऊ लागले. त्या फक्त शिकवत नव्हत्या, तर मुलांना चांगले संस्कार आणि आत्मविश्वासही देत होत्या. त्यांच्या शिकवलेल्या मुलांनी शाळेत उत्तम कामगिरी करायला सुरुवात केली. ही बातमी संपूर्ण गावभर पसरली. गावाच्या बाहेरही पुष्पाच्या कार्याची प्रशंसा होऊ लागली. काही काळाने ही बातमी शहरातील एका मोठ्या उद्योगपतीपर्यंत पोहोचली. त्यांनी पुष्पाला शाळा सुरू करण्यासाठी आर्थिक मदतीची ऑफर दिली. पुष्पाने याला मोठ्या संधीसारखं स्वीकारलं आणि गावात एका शाळेची स्थापना केली. त्या शाळेला पुष्पा विद्या मंदिर असे नाव दिले गेले. काही दिवसातच ही शाळा लोकप्रिय झाली आणि पुष्पाच्या मेहनतीमुळे ती गावातील एक प्रतिष्ठित शिक्षण संस्था बनली. आता पुष्पाकडे संपत्ती होती, प्रतिष्ठा होती, पण तरीही त्यांनी आपली साधी राहणी सोडली नाही. त्यांनी आपला मोठा हिस्सा गावाच्या विकासासाठी आणि गरीब मुलांच्या शिक्षणासाठी खर्च केला.
त्यांच्या यशाची बातमी अखेर त्यांच्या मुलांपर्यंत पोचली. त्यांना त्यांच्या आईची खरी किंमत समजली. सुरेश आणि मोहन लाजीरवाण्या चेहऱ्याने आईची माफी मागायला आले. त्यावर पुष्पा शांतपणे म्हणाल्या, मी तुम्हाला माफ केला आहे, पण लक्षात ठेवा, सन्मान कधीही मागून मिळत नाही, तो कमवावा लागतो. त्याची ही कहाणी केवळ गावापुरतीच मर्यादित राहिली नाही, तर संपूर्ण शहरासाठी प्रेरणादायी बनली. आज त्या केवळ गावातील सर्वाधिक सन्माननीय स्त्री नव्हत्या, तर एक आदर्श देखील बनल्या होत्या. त्यांचे पती राधेश्याम म्हणायचे, थोडेफार पैसे साठवत जा, काळाचा काही नियम नाही. त्याच शिकवणुकीने त्यांना आयुष्याचा नवा मार्ग दाखवला होता. पुष्पाने दाखवून दिलं होतं की आत्मसन्मान हा सर्वात मोठा ठेवा असतो आणि तो मिळवण्यासाठी कधीकधी कठोर निर्णय घ्यावेच लागतात. तर मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कहाणी आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.